Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात. महाराष्ट्रात महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकेल. अजितदादांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपल्याने ते आता मोकळे झाले आहेत. एकनाथ शिंदे धावपळ करतायत, मात्र त्यांची आता ही शेवटची फडफड आहे. देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील कच्चे मडके असल्याचे घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दैनिक सामनाला लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मुलाखत दिली. या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी लोकशाही, संविधान, शिवसेनेतील बंड, राज्यातील उद्योगधंदे दुसऱ्या राज्यात जाणं अशा अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय. आता या मुलाखतीवरून राज्याचे राजकारण तापले असून अनेक आरोप प्रत्यारोप साध्य केले जात आहेत. अशातच आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत थेट आव्हानच दिलं आहे. शिवसिंहाची औलाद आहे, थांबणार नाही, अजून विधानसभा बाकी आहे, करारा जवाब मिलेगा. आतापर्यंत आज्ञाधारक अमोल कोल्हे बघितला, आता कफन बांधलेला बंडखोर अमोल कोल्हे बघाल, या शब्दात महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना थेट आव्हान दिलं. जेव्हा एक भूमिका घ्यायची वेळ आली होती तेव्हा स्वार्थासाठी सरचढणाऱ्यांच्या रांगेत जायचं नाही हे ठरलं होतं, असंही ते म्हणाले. जैन धर्मियांची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील शिरपूर जैन येथे भगवान पार्श्वनाथ यांच्या मंदिरात पुन्हा एकदा मूर्तिपूजनावरून वाद झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारीच्या सुमारास ही घटना घडली आहे. दिगंबर जैन आणि श्वेतांबर जैन यांच्या भक्तांमध्ये आणि महाराजांमध्ये मूर्तिपूजावरून काही वेळ शाब्दिक वाद निर्माण झाला आणि कालांतराने या शाब्दिक वादाचं पर्यवसान हाणामारीत झालंय. उद्धव ठाकरेंना 1999 मध्ये मुख्यमंत्री व्हायचं होतं, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. 1999 मध्ये ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा दावा देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर भाजपला सोडून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जातील असं आम्हाला कधीच वाटलं नसल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील चोपडा विधानसभा मतदारसंघासाठी मतदान व्यवस्थित भयमुक्त वातावरणात व्हावे तसेच कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मतदान प्रक्रियेसाठी 21 पोलीस अधिकारी, 388 पोलीस कर्मचारी व 288 होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था तसेच सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. कायदा व सुव्यवस्था तसेच गैरवापर होऊ नये यांच्या वतीने कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार आहे. आज सकाळपासूनच बारामती अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. सकाळी झालेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. काल रात्री वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडलाय. आज सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय, तर आता पावसाने देखील हजेरी लावली आहे. शुक्रवारी रात्री उशिरा देशाची राजधानी शहर असलेल्या नवी दिल्लीसह संपूर्ण राष्ट्रीय राजधानी क्षेत्राला धुळीच्या जोराचा वादळीने तडाखा दिला आहे. या वादळाच्या संबंधित दुर्घटनांमध्ये किमान 2 जण ठार झाले तर 23 जण जखमी झाल्याची माहिती आहे. वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात NCR क्षेत्रात झाडे व विजेचे खांब उन्मळून पडले आणि काही ठिकाणी भिंतीचे भागही कोसळले. केंद्र सरकारकडून सत्तेचा गैरवापर सुरू आहे याचा पुनरुच्चार करीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर टीकेची झोड उडवली. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शनिवारी शरद पवार यांनी हडपसर येथे सांगता सभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रात पुन्हा भाजपचे सरकार आल्यास पहिल्या 2 महिन्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून हटवले जाईल आणि वर्षभरानंतर अमित शहा पंतप्रधान होतील अशी भविष्यवाणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी वर्तवली आहे. देशातील सर्व राजकीय नेत्यांना संपवण्यासाठी विरोधी पक्षांच्या सर्व नेत्यांना तुरुंगात पाठवणे आणि भाजपमधील सर्व नेत्यांचे राजकारण संपुष्टात आणून पंतप्रधान नरेंद्र मोदी एक देश एक नेता ही मोहीम 2 स्तरावर राबवित आहेत असा आरोपही त्यांनी केला. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.